येळमकर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेल्या परमपूज्य तपस्विनी आमच्या पुजदेकरताई, त्याचप्रमाणे या ठिकाणी हा संपूर्ण कार्यक्रम श्रीमद भागवत कथा धानवड, ही धानवड येथील सुरू असलेली कथा संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं जे काम करतायत असे Dev Shri Chakradhar YouTube चॅनलचे सर्वे सर्वा आमचे स्नेही सन्मित्र मार्गदर्शक परमपूज्य श्री तपस्वीराज दादाजी राहेरकर बाबाजी या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. बंधूंनो, आपण सर्वजण कथा श्रवण करत आहात. ही कथा कुणाची आहे? ही कथा त्या प्रभू परमात्म्याची आहे ज्याने आपल्या सर्वांना निर्माण केलेलं आहे आणि आपल्यालाच नव्हे तर संपूर्ण सृष्टीची निर्मिती ज्या प्रभू परमात्म्याने केली त्या प्रभू परमात्म्याची ही कथा आपण श्रवण करीत आहात. मग कथा का श्रवण करावी? कारण कथा श्रवण केल्यानंतर व्यथा दूर होते, म्हणजे दुःख दूर होत असतं आणि म्हणून कथा श्रवण केली पाहिजे. मग व्यथा कशी आहे? तर व्यथा या अनेक प्रकारच्या आहेत. अनेक प्रकारच्या व्यथा माणसाला छळत असतात, दुःख देत असतात, परंतु त्या दुःखातनं दूर करण्याचं सामर्थ्य फक्त कथेमध्ये आहे आणि म्हणून आपण कथा श्रवण केली पाहिजे. मग आपल्याला परमेश्वराने सुंदर असा मनुष्य देह दिला, परंतु तुम्ही कधी विचार केलात का की या मनुष्य देहाचं काय करायचं? असा कधी आपण विचार केलात? कधीच नाही. तो विचार आपल्या मनामध्ये आला पाहिजे. परंतु संत मनानंद बाबा त्यांच्या एका अभंगात सुंदर पद्धतीने सांगतात की बाबा रे, तुला हा मनुष्य देह मिळालेला आहे, या मनुष्य देहाचा काहीतरी चीज कर. मनुष्य जन्माचा करी उपयोग, मनुष्य जन्माचा करी उपयोग,
मनुष्य जन्माचा करी उपयोग, मनुष्य जन्माचा करी उपयोग.
भाळी महायोग तयाची या, भाळी महायोग
तयाची या,
भाळी महायोग तयाची या,
भाळी महायोग तयाची
या, जाणत्या मनाशी येथची नरक, जाणत्या मनाशी येथची नरक,
जाणत्या मनाशी येथची नरक, जाणत्या मनाशी येथची नरक.
मग आम्हाला मनुष्य देह कशासाठी प्राप्त झाला आहे? तुम्ही कधी विचार केलात का? या मनुष्य देहाचं आपण काय केलं पाहिजे? या मनुष्य देहाला, या मनुष्याचं शरीर जे आपल्याला मिळालेलं आहे ना, हे इतका सहजासहजी मिळालेलं नाही मायबाप हो. हे शरीर आपल्याला भगवंताची भक्ती करण्यासाठी मिळालेलं आहे. आणि संत म्हणतात की नाना पुण्याईचे फळ म्हणून हा नरदेह. ज्यावेळेस अनंत जन्माचं पुण्य एकत्र येतं ना, त्यावेळेस माणसाला हा नरदेह प्राप्त होत असतो अगदी. आणि म्हणून आम्हाला त्याची किंमत समजली पाहिजे, त्याची जाणीव झाली पाहिजे. परंतु आम्हाला किंमत समजते का हो? नाही समजत. मग आम्हाला मनुष्य देह मिळाल्यानंतर आम्ही त्या मनुष्य देहाचं काय करतो? काय करतो? त्याला लाली लावतो, त्याला लिपस्टिक लावतो, त्याला पावडर लावतो, तेल लावतो. या सगळ्या गोष्टींनी आम्ही त्याला शरीराला सजवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु आतल्या मनाचं काय? परंतु तुम्हाला जर कुठल्या गोष्टीला जर सजवायचं असेल ना, तर तुम्हाला मनाला सजवायचं आहे, लक्षात घ्या. आणि खऱ्या अर्थाने मनाला सजवायचं काम जर कोणी करत असेल ना, तर ते संत करत असतात मायबाप हो. हे काम संत करतात. जाणत्या मनाशी येथची नरक,
जाणत्या मनाशी येथची नरक,
जाणत्या मनाशी येथची नरक,
जाणत्या मनाशी येथची पै नरक.
जे जाणते आहेत ना, ते जाणते म्हणजे कोण? तर जाणते म्हणजे संत. आणि त्या संतांना या ठिकाणी नरक वाटतात. या प्रपंचामध्ये ज्याला तुम्ही आनंद म्हणता ना, त्या आनंदाला ते नरक समजत असतात. नेन त्यासी सुख वाटत से, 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 जाणत्या मनाशी येथची पै नरक, जाणत्या मनाशी येथची पै नरक,
जाणत्या मनाशी येथची पै नरक.
हा सगळा प्रकार कशाचा आहे? हा प्रकार जाणत्या मनाचा आहे. मग मन कसं आहे? मन कसं आहे? मन हे चंचल आहे. अर्जुनाला प्रश्न निर्माण झालेला आहे आणि प्रश्न निर्माण झालेला अर्जुन भगवंताला म्हणतो, देवा चंचलम ही मन कृष्ण प्रमाथी बलवदृढम. देवा माझं मन चंचल आहे, काय करू? देव म्हणतात काहीच करू नको, काहीच करू नको, याला स्तब्ध कर, स्थिर कर. कुणीतरी एक कुंभार मडके बनवत होता, घागरी बनवायचा, अनेक प्रकारच्या तो वस्तू बनवत असायचा. आणि ते बनवत असताना एके दिवशी त्याच्या मनामध्ये विचार आला. ते बनवत असताना त्याच्या मनात विचार आला की आपण अनेक प्रकारच्या वस्तू दररोज बनवत असतो, परंतु आज काहीतरी नवीन बनवावं, ही संकल्पना त्याच्या मनामध्ये आली. मग नवीन बनवावं तर काय बनवावं? आपण घागरी, मडके, बैल हे तर आपण नेहमी बनवत असतो. ती दिवी, तो पंती आपण नेहमी बनवत असतो, परंतु आज काहीतरी नवीन बनवावं. आणि म्हणून त्याने ती माती घेतली, त्या मातीमध्ये पाणी ओतलं आणि पाणी ओतल्यानंतर त्या मातीपासनं त्याने ती वस्तू बनवायला सुरुवात केली. त्याने काय वस्तू बनवायला सुरुवात केली?
तर त्याने विचार केला की आज आपण काहीतरी नवीन बनवावं आणि म्हणून त्याने ती चिलीम बनवायला सुरुवात केली. काय बनवायला सुरुवात केली? चिलीम. तो चिलीम बनवतो आहे. मातीमध्ये पाणी टाकण्यात आलं, माती कालवण्यात आली, बऱ्यापैकी तिला तुडवण्यात आली आणि आता तुडवल्यानंतर त्या मातीला बऱ्यापैकी तो घोळसतो आहे. आणि ती घोळसत असताना अस्थिर असलेलं मन कुठेतरी स्थिर झालेलं आहे आणि स्थिर झालेल्या मनाने ती चिलीमसाठी बनवलेली माती मोडून टाकली आणि ती घागर बनवायला त्याने सुरुवात केली. आता ती निर्जीव असलेली माती त्या कुंभाराला प्रश्न विचारते. ती निर्जीव असलेली माती त्या कुंभाराला प्रश्न विचारते, कुंभार दादा, कुंभार दादा, तू माझी चिलीम बनवणार होतास, तू माझी चिलीम बनवणार होतास, तू ती अचानक घागर कशी काय बनवतोय, तो घडा कस काय बनवतोय? त्यावेळेस तो कुंभार म्हणतो, ज्यावेळेस मी चिलीम बनवणार होतो त्यावेळेस माझं मन अस्थिर होतं, आता मी घागर बनवतोय, माझं मन स्थिर झालेलं आहे. ती निर्जीव असलेली माती त्या कुंभाराला म्हणते की बरं झालं कुंभार दादा, तू माझी चिलीम बनवली नाहीस, तू माझी चिलीम बनवली नाहीस. जर मी चिलीम झाले असते तर मी स्वतः जळाले असते, दुसऱ्यालाही जळालं असतं. आता मी घागर बनेल, आता मी स्वतःही शीतल राहील, दुसऱ्यालाही शांत करेल, दुसऱ्यालाही शीतल करेल. आणि म्हणून मायबाप हो, गुळापासून पोळीही बनते, दारूही बनते, बनवायचं काय हे आपल्या हातात असतं. संत म्हणतात, नेन त्यासी सुख वाटत से,
नेण त्यासी सुख वाटत से,
नेन त्यासी सुख वाटत से,
नेण त्यासी सुख वाटत से,
जाणत्या मनाशी येथची नरक, जाणत्या मनाशी येथची नरक, जाणत्या मनाशी
येथची नरक.
आणि म्हणून जे जाणते आहेत ते संत झाले आणि जे अज्ञान आहे ते मात्र आपल्या जागेवर कायम राहिले. मग आपल्याला जाणतं बनायचंय की नेणतं राहायचंय हे आपले आपण ठरवायचं असतं. कारण आपल्याला प्रत्येक गोष्टीची जाणीव करून देणारे संत महात्मे आहेत आणि ते संत महात्मे आपल्याला प्रत्येक क्षणाक्षणाला सांगत असतात की बाबा रे, तुझी वाट चुकते आहे, तुझा रस्ता चुकतो आहे, तू सुधरून जा, चांगला मार्ग स्वीकार कर, चांगला रस्त्याचा स्वीकार कर, जेणेकरून तुझ्या जीवनाचं कल्याण होईल. परंतु आपण ऐकत नाहीत.
आणि आपलं जीवन भरकटत जातं. राजसूय यज्ञाची तयारी सुरू झालेली होती. अनेक ऋषी मंडळी, संत महात्मे त्या ठिकाणी एकत्र झालेले होते. भला मोठा तो मंडप टाकण्यात आलेला होता. 88,000 शिष्य मंडळीला घेऊन महर्षी दुर्वास त्या ठिकाणी आले होते. ऋषी मंडळींमध्ये श्रेष्ठ असा मान प्राप्त असले महर्षी व्यासही त्या ठिकाणी आले होते. थोर थोर संत विभूती त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या ठिकाणी यज्ञाची सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाला वेगवेगळी सेवा देण्यात आली, प्रत्येकाला वेगवेगळी सेवा देण्यात आली. त्या ठिकाणी गंधाक्षदा करण्याचं काम धर्मराजाने घेतलं, स्वयंपाक वाढण्याचं काम द्रौपदीने घेतलं, आरती धुपारती ओवाळण्याचं काम नकुल सहदेवाने घेतलं आणि संकल्प सोडण्याचा विधी अर्जुनाने घेतलेला आहे. दक्षिणा वाटप करण्याचं काम कोणाकडे आलेलं आहे? दुर्योधनाकडे आलेलं आहे. गोपालकृष्ण भगवंतांनी ती सेवा दुर्योधनाकडे दिली. दुर्योधनाला आनंद वाटला की अरे वा, बरं झालं आता आपल्याकडे ही सेवा आली. आता एवढं द्रव्य या बाबा लोकांना देऊन टाकू म्हणजे सगळे पैसे संपतील. एकट्या संकेत बाबाला सगळे पैसे देऊन टाकल्यानंतर बाकीचे बाबा लोकांना पैसे राहणार नाहीत, मग ते बाबा लोक शिव्या देऊन जातील, आहे का नाही? राहुल भाऊचे, मग राहुल भाऊचे पैसे संपले, मग काय होईल? यांचा श्राप कोणाला लागेल? या बाकीच्यांचा त्यांना लागेल ना, राहुल भाऊला. हा, असा प्रकार आहे तो. या पांडवांना श्राप लागला पाहिजे अशी चांगली भावना कोणाची होती? कोणाची होती? दुर्योधनाची. दुर्योधनाने द्रव्य वाटायला सुरुवात केली. ज्या बाबाला 500ची नोट लावायची त्याला 5,000 रुपये लावायचा, ज्याला 5,000 लावायला पाहिजे त्याला 50,000 रुपये लावायचा, ज्याला 50,000 लावायचे त्याला 5 लाख रुपये लावायचा. द्रव्य वाटून वाटून थकून गेला, पैसे काही संपत नव्हते. का? कारण कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी होते आणि कृष्ण भगवंतांनी जाणून बुजून ती सेवा दुर्योधनाकडे दिली होती. का? कारण त्याच्या मागचं कारण असं होतं, दुर्योधनाकडे नवनिधी होत्या. इकडे त्यांनी 5 रुपये जर दान केले, वाटले, तर ते 5 रुपये इकडे 9 पटीने वाढायचे. अशी शक्ती दुर्योधनाकडे होती, परंतु त्याची जाणीव दुर्योधनाला नव्हती, ती जाणीव कृष्ण भगवंताला होती. शेवटी तो हातांनी वाटून थकला, नंतर तोंडाने सांगायला लागला, ज्याला जेवढं लागेल तेवढं घेऊन जा. थकून गेला तोंडाने सांगून, शेवटी फक्त असा खून व्हायचा. हा, आणि पत्रवाळी उचलण्याची सेवा कृष्ण परमात्म्याने घेतलेली आहे. आणि भीमदादांकडे मात्र पाटीलकी आली. कुणाला काही कमी आहे का, कुणाला काही जास्त आहे का, भाजी वाढली का, चपाती वाढली का, या सगळ्या गोष्टी लक्ष ठेवायचं काम कोणाकडे आलं? भीमदादाकडे आलं. मग भीमदादांनी काय करायला पाहिजे होतं? लक्ष ठेवायला हवं होतं ना. भीमदादांनी खांद्यावर गदा घेतली आणि पंक्तीत फिरू लागले. पोटभर खा, उष्ट पाडू नका, नाहीतर माझ्या गदेशी गाठ आहे. आता अशी धमकी दिली, बाबा लोक जेवतील का? जेवतील का? नाही जेवणार. आता लग्नाचे दिवस आहेत. लग्नामध्ये तुम्हाला बघा दोन प्रकारचे लोक भेटतात, एक सांगकामे आणि एक काम सांगे. जे सांगकामे असतात त्यांना सांगितल्याशिवाय पुरत नाही. अरे भात वाढ इकडे, तिकडे बुंदी संपली राजा, हा हा भात का, मग तो टपलो घेऊन फिरतो. हे सांगकामे, त्यांना सांगितल्याशिवाय पुरत नाही. आणि एक काम सांगे, ते फक्त बसल्या बसल्या पोरं पाहून वाडा रे, पोरं पाहून वाडा. <laughs> हे काम सांगे, ते फक्त दुसऱ्याला सांगतात. आणि बाकीचे नुसते पुढारक्या मिरवण्यामध्ये आलेले असतात. एकाने दोन अंगठ्या केल्या, अंगठ्या सोन्याच्या अशाच होत्या, आणि पंक्तीमध्ये आला लग्नाच्या, तो सारखा असा करायचा, भातवाडा बुंदीवाडा, भातवाडा बुंदीवाडा, भातवाडा. समाज आहे हा. आणि प्रपंच तर फार अवघड आहे, वाटतं तेवढं सोपं नाही आहे. सोपं आहे का? हा. पहिले बायकोने एक शब्द बोलला की नवरा असा बदड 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 बदडून काढायचा बायकोला. आता माणसं बोलणं तर दूर, मारणं तर दूर, बोलत सुद्धा नाहीत, बोलत नाहीत, ते शांत बसतात. त्यांना कोणीतरी बाबांनी सांगितलं म्हणे, बायको बोलत असल्यावर आपण बोलायचं नाही, आपण फक्त तिच्याकडं पाहायचं आणि हसायचं, गंमत पाहायची तिची, म्हणजे तिचा राग ऑटोमॅटिक शांत होईल. एकाने तर नवरा बायकोचं भांडण झालं आणि नवरा बायकोचं भांडण झाल्यानंतर ती बायको इतक्या सुपरफास्ट बोलत होती, बायकोसारखं सुपरफास्ट कोणी बोलू शकत नाही. तिचा स्पीड आणि तिचे शब्द इतके स्टँडर्ड असतात, कोणत्या डिक्शनरीतून काढतात त्यांचे त्यांना माहिती मावल्या. बायको बोलत होती, याने बायकोकडं पाहिलं आणि हसला आणि म्हणतो कसा, माना की लफ्जों के शहंशाह हो आप. काय म्हणतो? माना की लफ्जों के शहंशाह हो आप, पर खामोशियों पे हुकूमत आज भी हमारी है.
समजलं का तुम्हाला? <laughs> असं आहे ते. आता भीमदादा गदा घेऊन फिरू लागले. 2 महिने झाले, 3 महिने झाले, 4 महिने होत आले आणि बाबा लोकांच्या तब्येती सुधरत नव्हत्या. पंचपक्वान्नाच्या राशीच्या राशी त्या ठिकाणी खाऊ घालणं चालू होतं. एके दिवशी धर्मराजाला प्रश्न पडला. धर्मराज युधिष्ठिर कृष्ण परमात्म्याजवळ आलेत आणि भगवंताला म्हणतात की देवा, 4 महिने झाले यज्ञ चालू आहे, बाबा लोकांच्या तब्येती का सुधरत नाही? संकेत बाबासारखी तब्येत का होत नाही म्हणे यांची. देवाने समोर असलेलं दृश्य दाखवलं. समोर भीमदादा गदा घेऊन फिरतायत. धर्मराजाने सांगितलं, म्हणजे देवा हा माझा ऐकणार नाही, असं करा याला तुमच्या भाषेत समजून सांगा. आणि आता देव म्हणतात ठीक आहे, काय हरकत नाही. देवाने भीमसेनाला बोलवलं, भीमसेना, ए भीमसेना, जी महाराज, अरे इकडे या. आले. आपल्या या महायज्ञामध्ये सगळे ऋषी लोक आले, सगळे बाबा लोक आले, पण एक बाबा काही आले नाही. म्हणे कोणते? म्हणे गंधमादन ऋषी. म्हणे कुठे असतात ते? म्हणे गंधमाला पर्वतावर. जा त्यांना बोलून आणा. आता भीमसेन निघाले गंधमाला पर्वतावर. त्या ठिकाणी गंधमाला पर्वत आलं आणि गंधमाला पर्वत जसं आलं, आता ते पर्वत चढायला लागले तसा घाणेरडा वास येऊ लागला. त्यांनी नाकाला उपरणं लावलं, वर चढले, बघितलं, त्या ऋषींना बघून भीमसेनाला चक्कर झाली. कारण ते जे गंधमादन ऋषी होते त्यांचं संपूर्ण तोंड डुकराचं आणि अंग सोन्याचं होतं. भीमदादा म्हणतात, हे मुनिवृंद, आमचे बंधू धर्मराज युधिष्ठिर यांनी फार मोठा यज्ञ मांडलेला आहे आणि आमची अशी इच्छा आहे की आपण त्या ठिकाणी यावं. गंधमादन ऋषी म्हणतात की बाबा रे, मी त्या ठिकाणी येऊ शकत नाही, कारण मी जर त्या ठिकाणी आलो तर माझ्या तोंडाचा घाण वास येईल, आलेले ऋषी लोक निघून जातील. त्याच्यापेक्षा असं कर, तुला काही दान धर्म करायचा असेल तो इथे आणून दे. भीमदादा म्हटले ठीक आहे, काय हरकत नाही. आता न राहून भीमदादाने प्रश्न विचारला. भीमदादा काय म्हणतात? एकांकी वसती नित्यम गंधमालेन पर्वतम किमर्थम कंचनम काया किमर्थम सुकरो मुखम. या एकांक पर्वतावर तुम्ही राहता, या गंधमाला पर्वतावर तुम्ही राहता, तुमचं संपूर्ण तोंड डुकराचं आणि शरीर सोन्याचं, असं कसं काय झालं? त्यावेळेस ते म्हणतात की अन्नदानम मया दत्तम हेमरत्नानि सागरात शुभवाक्यम न कर्तव्यम तदर्थम सुकरो मुखम. मी माझ्या जीवनामध्ये भरपूर अन्नदान केलं, भरपूर द्रव्यदान केलं, हिरे माणिक मोती समुद्रामध्ये असलेले रत्न सुद्धा दान केले, परंतु वाचेने कधी चांगलं बोललो नाही. म्हणून आमचं बोलणं सुधारलं पाहिजे. एक या ठिकाणी बरीच तरुण मंडळी आहे. यूट्यूबवर एक अन्सार चाचा नावाचा एक मनुष्य काही दिवसापूर्वी फार प्रसिद्ध झाला. समनापूरचे वडेवाले अन्सार चाचा फार प्रसिद्ध झाले. कशामुळे प्रसिद्ध झाले? फक्त बोलण्यामुळे प्रसिद्ध झाला माणूस. खाता की नेता की इथेच पेता, भाऊंना दोन पाणी बॉटल दे रे प्रेमाने, महाप्रचंड वेग धारण कर 120च्या स्पीडने. अक्का उभी 1.5 महिन्यापासून. फक्त बोलण्यामुळे प्रसिद्ध झालेला आहे माणूस. आणि म्हणून आम्हाला बोलता आलं पाहिजे. आणि ही सगळी तयारी संत महात्मे आमच्याकडनं करून घेत असतात. कारण एखाद्या ठिकाणी जर वाद होत असेल तर त्या ठिकाणी नाण्याच्या दोन्हीही बाजू असतात. नवीन घर बांधल्यानंतर आम्ही पाहुण्या रावळ्यांना बोलवत असतो, या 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 आमचं घर पाहायला या. सगळं दाखवतो, संडास दाखव, बाथरूम दाखव, किचन दाखव, ओटा दाखव, हे दाखव, ते दाखव, ते दाखव, ते दाखव, ते दाखव. इंद्रप्रस्थाची निर्मिती झाली आणि इंद्रप्रस्थाची निर्मिती झाल्यानंतर इंद्रप्रस्थ बघण्यासाठी त्या कौरवांना आमंत्रण देण्यात आलेलं होतं. सगळे कौरव आले, सगळ्यांनी ते इंद्रप्रस्थ बघायला लागले. मायावी असलेलं इंद्रप्रस्थ होत. ज्या ठिकाणी जमीन होती त्या ठिकाणी पाणी होतं, ज्या ठिकाणी पाणी होतं त्या ठिकाणी जमीन होती. आता दुर्योधन पाहत पाहत जातोय, त्याला वाटलं समोर जमीन आहे, त्या ठिकाणी पाणी होतं, त्याने पाय टाकला आणि धडकन खाली पडला. वर बाल्कनीमध्ये द्रौपदी उभी होती. द्रौपदीने दुर्योधनाकडे बघितलं आणि हसली. म्हणते कशी, अंधे के पुत्र अंधे. द्रौपदीच्या लक्षात यायला हवं होतं, आपण आपल्या देराचा अपमान करता करता आपण आपल्या सासऱ्याचा सुद्धा अपमान करतो आहेत, परंतु या गोष्टीची जाणीव तिला झालेली नाही. आणि म्हणून महाभारत निर्माण झालेलं आहे. टाळी एका हाताने वाजत नसते. महाभारत निर्माण झालं कशामुळे? फक्त बोलण्यामुळे. कारण तो जो शब्द आहे ना, तो शब्द दुर्योधनाच्या काळजात भिडलेला आहे. तो शब्द थेट काळजामध्ये गेलेला आहे.
कृष्ण भगवंताची बहीण असली म्हणून काय झालं? अपराध हा अपराधच असतो आणि अपराध करणारा हा अपराधीच असतो, याची जाणीव आपल्याला झाली पाहिजे.